आपणा सर्वांना माहीतच आहे की एकदा देव आणि असुरांमध्ये अमृत प्राप्तीसाठी समुद्र मंथन झाले होते. समुद्र मंथन म्हणजे देव आणि असुरांनी अमृत प्राप्त करण्यासाठी केलेले समुद्राचे मंथन. ही हिंदू पुराणातील एक अतिशय महत्त्वाची घटना आहे, ज्यात दोन्ही पक्षांनी समुद्राच्या तळातून अमृत म्हणजे ज्याने अमरत्व प्राप्त होते असे काढण्यासाठी देव आणि असुर यांनी एकमेकांना सहकार्य केले. मग समुद्रमंथन सुरू झाले. त्यासाठी त्यांनी मंदार पर्वताचा दांडा म्हणून वापर केला आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरण्यात आले. एका बाजूला देव आणि दुसऱ्या बाजूला असुर असे दोन्ही पक्षाचे लोक मंदार पर्वताला समुद्राच्या तळाशी ठेवून रवीने ताक घुसळून लोणी काढतो तसे फिरवत होते. समुद्रमंथन करताना समुद्रातून अनेक दैवी वस्तू आणि व्यक्ती प्रकट झाल्या. समुद्रमंथनातून सर्वप्रथम विष बाहेर आले, ज्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण होणार होता. परंतु भगवान शंकराने हे विष प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले. त्यानंतर समुद्रमंथनातून कामधेनू गाय प्राप्त झाली, जी इच्छापूर्ती करणारी गाय होती, ती ऋषींच्या ताब्यात गेली. त्यानंतर चार डोक्यांसह दिव्य ऐरावत हत्ती बाहेर आला, जो इंद्राच्या स्वामित्वाखाली आला. मग सात पायांचा दिव्य घोडा आला, जो असुरांना भेटला. ठरल्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे लोक समुद्राच्या तळातून ज्या दैवी वस्तू बाहेर पडत होत्या त्या वस्तू आपापसात वाटून घेत होते. त्यानंतर समुद्र मंथनातून चंद्र प्रकट झाला आणि त्याने भगवान महादेवाच्या मस्तकावर आपले स्थान घेतले. त्यासोबतच दिव्य सौंदर्य असलेली अप्सरा समुद्र मंथनातून प्रकट झाली. मग धन्वंतरी जे अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले, ते देवांचे वैद्य संबोधले जात होते. त्यासोबतच लक्ष्मी आणि अवलक्ष्मी देखील बाहेर पडल्या. लक्ष्मीची उपमा कनिष्ठ गौरीला दिली जाते. लक्ष्मी देवी समृद्धी, सौंदर्य आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहे. तिच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी वर्धित होते. तर अवलक्ष्मीची उपमा ज्येष्ठा गौरीला दिली जाते. गौरीविषयी दोन समज आहेत. पहिला म्हणजे माता पार्वतीला कनिष्ठ गौरीची उपमा दिली जाते, तर तिची मोठी बहीण गंगाला ज्येष्ठा गौरीची उपमा दिली आहे. आणि दुसरा समज असा आहे की समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या लक्ष्मी आणि अवलक्ष्मी यांनासुद्धा गौरी मानले जाते. आपणास योग्य वाटेल तेच गृहीत धरावे. अवलक्ष्मी दारिद्र्य, अशुभता आणि संघर्षाचे प्रतीक आहे. तिच्या प्रभावामुळे घरात दुःख आणि संघर्ष निर्माण होऊ शकतात. जेव्हा देवी लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा तिच्या देवीच्या आगमनाने सर्वत्र प्रकाश पसरला. सर्व देव व असुर तिच्या सौंदर्याने आणि तेजाने मोहित झाले. त्यानंतर माता लक्ष्मीवरून दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला. असुर म्हणत होते की लक्ष्मी देवी आमच्यासोबत पाताळ लोकांमध्ये निवास करेल, तर देव म्हणत होते की लक्ष्मी देवीवर आधी आमचा हक्क आहे, कारण ज्या लक्ष्मी देवी ज्या पक्षात जाईल त्या पक्षाला धनप्राप्ती आणि त्यासोबतच दैवी शक्ती प्राप्त होणार होती. त्यामुळे दोन्ही पक्षांनी युद्ध करून जो पक्ष युद्धात विजय मिळवेल त्या पक्षाला लक्ष्मी देवी आपल्यासोबत घेऊन जाता येईल असे ठरवण्यात आले. पण त्यापूर्वीच तेथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी दोन्ही पक्षांना सांगितले की लक्ष्मी देवी ही काही वस्तू नाही जी वाटून घ्याल. लक्ष्मी देवी स्वतः ठरवेल की तिला पाताळ लोकात निवासस्थान करायचे आहे की स्वर्गलोकात. जेव्हा लक्ष्मी देवीने आपले निवासस्थान स्वर्गलोक निवडले, मग साक्षात श्री विष्णूने लक्ष्मी देवीची पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी लक्ष्मी देवीने विष्णूंना सांगितले की आधी माझ्या ज्येष्ठ बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी तुमच्यासोबत विवाह करणार नाही. लक्ष्मी देवीच्या आधी समुद्र मंथनातून अवलक्ष्मी बाहेर आली होती, त्यामुळे ती लक्ष्मी देवीची मोठी बहीण होती. त्यानंतर विष्णूंनी अवलक्ष्मीचा म्हणजे ज्येष्ठा गौरीचा विवाह एका तपस्वीसोबत लावून दिला. पण अवलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणांमुळे तो तपस्वी देखील वनात पळून गेला. तेव्हा अवलक्ष्मी अस्वस्थपणे एका पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन रडत बसली. तेव्हा तिथे श्री विष्णू प्रकट झाले. त्यांनी तिला रडताना पाहिले आणि तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर देखील दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव असल्यास नास्तिकता अधर्म असेल तिथे तिने तिचे वास्तव्य करावे. दुसरा वर म्हणजे शनिवारी जो पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालेल त्या व्यक्तीस तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर लक्ष्मी देवीसोबतच तिची घरोघरी पूजा केली जाईल. जितका मान तिची लहान बहीण लक्ष्मीला आहे त्याच्या अधिक पट मान तिला दिला जाईल आणि जो कोणी तिला त्या दिवशी आपल्या घरात आणेल त्या दिवसापासून त्याच्या सर्व पीडा दूर होतील आणि त्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभेल. असे हे तीन वर भगवान विष्णूंनी अवलक्ष्मीला दिले. तेव्हापासून ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अवलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. या पूजा प्रक्रियेत देवी पार्वतीचे स्वरूप गौरी म्हणून मानले जाते आणि हे लक्ष्मीच्या विविध रूपांशी जोडले जाते. अवलक्ष्मीमध्ये हे वाईट गुण येण्याचे कारण म्हणजे समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा विष बाहेर पडले त्या पाठोपाठ अवलक्ष्मी बाहेर पडली, तेव्हा विषयातील काही अंशाने अवलक्ष्मीमध्ये हे गुण आल्याचे मानले जाते. आता मग लक्ष्मी देवी आणि गणपतीचे नाते काय? विष्णुपत्नी लक्ष्मी देवीने बालगणेशाला आपला दत्तक पुत्र म्हणून स्वीकार केला होता. त्यामुळे त्यांचं नातं आई आणि मुलाचं आहे. आणि ज्या ठिकाणी अवलक्ष्मी वास करते त्या ठिकाणी लक्ष्मी देवी कधीच वास करत नाही.
पण भगवान विष्णूंनी अवलक्ष्मीला दिलेल्या वरदानामुळे वर्षातून एकदा गणपती उत्सवाच्या काळात दोघी बहिणी बहिणींना पृथ्वीलोकांवर एकमेकींना भेटता येईल. त्यानंतर त्या एकमेकींना भेटल्यानंतर पुन्हा आपापल्या निवासस्थानी निघून जातात. लक्ष्मी देवीला गोड पदार्थ आवडतात तर अवलक्ष्मीला तिखट पदार्थ आवडतात. पिंपळाच्या झाडावर रात्रीच्या वेळी अवलक्ष्मीचा निवास करते, त्यामुळे रात्री पिंपळाच्या झाडाखाली जाणे टाळले जाते. शास्त्रानुसार जर कोणी रात्री पिंपळाच्या झाडाखाली जात असेल तर तो येताना सोबत अवलक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येतो. त्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते आणि घरात दारिद्रता आणि त्या व्यक्तीचे जीवन अंधकारमय होऊन जाते. त्या व्यक्तीकडे कसलाच पैसा टिकत नाही. स्वर्गलोकात सुद्धा एकदा ही परिस्थिती उद्भवली होती. एकदा लक्ष्मी देवीने स्वर्गलोक सोडून पाताळ लोकांमध्ये आपले निवासस्थान केले होते. कारण पाताळ लोकातील राक्षसांचा राजा अंधकासूर याने लक्ष्मी देवीची घोर तपश्चर्या केली होती आणि तेव्हा लक्ष्मी देवींनी प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की मी आता स्वर्ग सोडून नेहमी पाताळ लोकात तुझ्या राजमहालात माझे निवासस्थान करेल, पण ज्या दिवशी माझी बहीण अवलक्ष्मी तिथे येईल तेव्हा मला पाताळ लोक सोडावा लागेल आणि मी पुन्हा स्वर्गात निवास करेल. तेव्हा लक्ष्मी देवीने राजा अंधकासुरासोबत पाताळ लोकात प्रवेश केला. तेव्हा पाताळ लोकात एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि त्यांना असंख्य धनप्राप्ती झाली. लक्ष्मी देवी पाताळ लोकात गेल्यामुळे इकडे स्वर्गलोक पूर्ण अंधकारमय झाले आणि स्वर्गातील धन, वैभव, ऐश्वर हे देवी लक्ष्मीसोबतच निघून गेले. मग देवांमध्ये सर्वात जास्त बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असणारे भगवान गणेशाच्या तल्लख बुद्धीने एक युक्ती लढवली. भगवान गणेशांनी युक्तीने लक्ष्मी देवीची बहीण अवलक्ष्मीला पाताळ लोकात राजा अंधकासुराच्या निवासस्थानी घेऊन गेले. त्यामुळे तिथून लक्ष्मी देवी पुन्हा स्वर्गात आली आणि स्वर्गाला पुन्हा धनसंपत्ती आणि देवांना दैवी शक्ती प्राप्त झाली. कनिष्ठ गौरीची आणखीन एक प्रचलित कथा आहे. एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या खेडेगावात एक खूप गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला, म्हणजेच गौरी गणपतीचा सण आला. ज्येष्ठा गौरींना विदर्भात महालक्ष्मी म्हणतात, मराठवाड्यात लक्ष्मी आणि कोकणात गौरी असे म्हटले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठ लक्ष्मी देखील म्हटले जाते.
तसेच लक्ष्मीची ज्येष्ठ बहीण अवलक्ष्मीची पूजा देखील याच दिवशी केली जाते. या दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी, जी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात ती ज्येष्ठा गौर. घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. गणपती बसल्याच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी घरोघरी बायकांनी गौरी आणायला सुरुवात केली. सगळीकडे त्या बायका दृष्टीस पडू लागल्या. त्यांना बघून त्या गरीब ब्राह्मणाच्या मुलांनी आपल्या आईला म्हणजेच ब्राह्मणाच्या बायकोला सांगितलं की, आई आई, आपल्या घरीसुद्धा गौरी बसवायची का? यावर त्यांची आई त्यांना म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करायचे? तिची पूजा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य देखील दाखवावा लागतो आणि आपल्या घरात तर कसलेच सामान नाही. तुम्ही तुमच्या बाबांजवळ जावा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. त्यांनी सामान आणलं म्हणजे आपल्याला गौरीचे आगमन करता येईल. मग मुलं तिथून उठली आणि त्यांच्या बाबांकडे आली आणि बाबांना म्हणू लागली, बाबा बाबा, बाजारातून घावन घातल्याचे सामान घेऊन या, म्हणजे आई आपल्या घरी देखील सुद्धा गौराई बसवेल. यावर मुलांच्या वडिलांनी घरात त्यांच्या आईकडे चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला आणि ते मनातून फार दुःखी झाले, कारण गरिबीमुळे ते आपल्या सोन्यासारख्या मुलांचा हट्ट पूर्ण करू शकत नव्हते. शेवटी गरिबीला पर्याय काय? भिक्षा मागायला जावं तर काहीच मिळत नाही. मग आपण आपल्या मुलांचा हट्ट कसं पुरवणार? त्यापेक्षा मरण पत्करलेलंच बरं, असा विचार करून ते घराबाहेर पडले आणि जीव देण्याच्या उद्देशाने तळ्याच्या दिशेने जाऊ लागले. जेव्हा ते तळ्याकाठी पोहोचले तेव्हा त्या ब्राह्मणाला तिथे एक म्हातारी भेटली. कदाचित तिला त्या ब्राह्मणाची आत्महत्या करण्याची चाहूल लागली होती. मग तिने त्या ब्राह्मणाला विचारलं, काय झालं मुला, तू आत्महत्या का करत आहे आणि तू इतका निराश का आहेस? काही हो, जीवन संपवणे हा काही पर्याय नाही. त्यावर त्याने म्हातारीला आपली व्यथा सांगितली आणि म्हणाला, माझं जीवन निरर्थक झालं आहे, मला यापुढे जगायचंच नाही. मी माझ्या सोन्यासारख्या मुलांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. या गरिबीत आयुष्यभर माझ्या पत्नीने मला साथ दिली, मग जर मी त्यांची छोटीशी सुद्धा हौस पूर्ण करू शकत नसेल तर या जगण्याला अर्थ तरी काय? म्हातारीने त्याची समजूत काढत त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या आणि त्याला हसत हसत उत्तर दिलं, आयुष्य हे संकटांनी भरलेलंच असतं, पण प्रत्येक अडचण ही आपल्याला शिकवण्यासाठी येते. तुझ्या बायकोने तुला तुझ्या सुखदुःखात नेहमीच साथ दिली आणि तू तिला सोडून जात आहेस. तुझ्या कष्टांची फळं तुला नक्कीच मिळतील, पण तुला थोडं धैर्य धरावं लागेल. आत्महत्या करणे हा कुठल्याही समस्येचा उपाय नाही. प्रयत्न करत राहा, परमेश्वर नक्की तुझ्या बाजूने उभा राहील.
त्या ब्राह्मणाला म्हातारीचे शब्द अगदी मनापासून पटले आणि त्याने आत्महत्या करण्याचा विचार मनातून काढून टाकला. त्यानंतर ब्राह्मण त्या म्हातारीला घरी घेऊन आला. मुलांच्या आईने घरात दिवा लावला आणि ब्राह्मणाकडे म्हणजेच आपल्या पतीकडे चौकशी केली की या पाहुण्या आजीबाई कोण आहेत. यावर ब्राह्मणाने आपल्या पत्नीची त्या आजीसोबत ओळख करून दिली. मग ब्राह्मणाची बायको घरात गेली आणि आंबिलाकरता घरातील भांड्यांमध्ये ज्वारीचे पीठ तपासू लागली. आंबील हे पारंपरिक खाद्य आहे, जे प्रामुख्याने ज्वारी किंवा नाचणीच्या पिठापासून बनवले जाते. जेव्हा ब्राह्मणाच्या बायकोला दोन मोठे भांडे ज्वारीच्या पिठाने आणि नाचणीच्या पिठाने भरलेले दृष्टीस पडले, ते पाहून तिला मोठे नवल वाटलं. कारण म्हातारी येण्या अगोदर घरात कुठल्याही धान्याचे पीठ नव्हते. ही गोष्ट तिने आपल्या पतीला देखील सांगितली. ते ऐकून त्याला देखील मोठा आनंद झाला. मग त्या पिठापासून ब्राह्मणाच्या बायकोने पुष्कळ आंबील तयार केले. त्यानंतर सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली आणि सांगितले की तुझ्या बायकोला मला न्हाऊ घालायला सांग, देवाला घावन घाटलं तयार करायला सांग. घरात काहीच नाही असे म्हणू नकोस, तुझं रडगाणं गाऊ नकोस. तिच्या सांगण्यावरून ब्राह्मण तसाच उठला आणि बायकोला हाक मारली आणि सांगितले की आजीबाईंना न्हाऊ घाल. आणि तो ब्राह्मण भिक्षा मागायला गावात निघून गेला. सणासुदीचे दिवस चालू होते, त्यामुळे ब्राह्मणाला पुष्कळ भिक्षा मिळाली. किंवा असे म्हणता येईल की त्या आजीचा काहीतरी दैवी चमत्कार देखील असू शकतो. भिक्षेमध्ये ब्राह्मणाला गरजेचं सगळं सामान मिळालं. आता त्या ब्राह्मणाला अगदी आनंद झाला आणि तो ते सामान घेऊन घरी आला. त्यानंतर त्याच्या बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, पण आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी त्याला म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके दारात खुंट ठोक. संध्याकाळी जितके दारात खुंट असतील तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या तुला तुझ्या दारात दाव्याला बांधलेल्या दिसतील आणि तुझा गोठा गाई म्हशींनी भरून जाईल. मग तू त्यांचं दूध काढ.
आजीने सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाने तसेच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्या आपल्या वासरांना घेऊन धावतच आल्या. ब्राह्मणाचा गोठा आता गाई म्हशींनी भरून गेला होता. त्यानंतर ब्राह्मणाने त्यांचे दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीने त्या दुधापासून खीर केली. मग ब्राह्मण त्या म्हातारीला म्हणाला, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता मी तुम्हाला पोचते कसे करू? जर तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसे होईल. यावर म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. जिला ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. मग ब्राह्मण म्हणाला, हे देवी, तुम्हाला जे काही दिलेलं आहे ते मला राखता आलं पाहिजे आणि वाढवता आलं पाहिजे. यावर काहीतरी उपाय सांगाल का? यावर देवीने ब्राह्मणाला सांगितलं की तुला मी नदीतील वाळू देईल, ती वाळू तू साऱ्या घरभर टाक. असं केलं म्हणजे तुझी धनसंपत्ती कधीच कमी होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरादारात नेहमी स्वच्छता ठेव. त्यामुळे माझी लहान बहीण लक्ष्मी देखील सतत तुझ्या इथे निवास करेल. जर इतर दिवशी मी तुझ्या घरात प्रवेश केला तर तुझे सर्व वैभव नाहीसे होईल, कारण मला फक्त या दिवसातच मान आहे. यावर ब्राह्मणाने आणि त्याच्या पत्नीने मिळून तिची पूजा केली. तिची खणा नारळाने ओटी भरली. त्यानंतर देवीने जाता जाता आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या काठी जावं, 2 खडे घरी घेऊन यावे, ते गरम पाण्याने धुवावे. ज्येष्ठ अवलक्ष्मी व कनिष्ठ लक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी आणि त्यांचे पूजन करावे. दुसऱ्या दिवशी घावन घातल्याचा तर तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सवाशिनींना जेवू घालावं. तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे तुम्हाला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल, घरादाराला ईश्वर सुख मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. स्त्री ही नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेली असते. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी आणि आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे हीच तिची इच्छा मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार आणि व्रतवैकल्ये ती श्रद्धेने व मनोभावे करते. पूर्वीच्या काळात राक्षस लोकांनी पृथ्वीवर फार उत्पात माजवला होता. ते विशेषतः महिलांना आणि सामान्य लोकांना फार त्रास देत होते.
त्यामुळे सर्व देवता आणि पृथ्वीवरील लोक त्रस्त झाले होते. त्यामुळे त्यांनी देवी महालक्ष्मीला प्रार्थना केली. महालक्ष्मी देवीने या राक्षसांचा वध करून त्यांना नष्ट केले आणि पृथ्वीवरील स्त्रियांना त्यांच्यापासून मुक्त केले. या विजयाच्या स्मरणार्थ आणि स्त्रियांना सुरक्षतेचे व आशीर्वादाचे प्रतीक म्हणून गौरी म्हणजेच महालक्ष्मीचे पूजन केले जाते. ही पूजा स्त्रियांना सन्मान देण्यासाठी आणि त्यांना देवीचा आशीर्वाद मिळावा म्हणून केली जाते. गौरी पूजनाने स्त्रिया गौरीचे आवाहन करून त्यांची पूजा करतात. या पूजनात गौरी देवीला आमंत्रित करून सासर माहेर या दोन ठिकाणांचे प्रतिकात्मक दर्शन होते. गणपती बसल्यावर 3 दिवसांनी गौरी पूजन होते. यावेळी जमिनीवर रांगोळीने 8 पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण लक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.